नाही तर लाख मोलाची जागा चांगली आयुष्याची सुंदर सुरुवात अयोध्या पार्क आमनापूर रोड पलूस आणि साई सिद्धी पार्क जुना एळावे रस्ता शिवाजीनगर रोड पलूस प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह सह बांधकामासाठी नामांकित बँक वित्तीय संस्थांकडून कर्ज कर उपलब्ध आपली जागा आजच बुक करूयात संपर्क प्रमोद बुचडे एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा किरण निकम सत्यात्तर, सत्यात्तर, पन्नास, विनय राजगुरुनगर घटनेच्या निषेधार्थ गोसावी समाजाचा सांगली जनाक्रोश मोर्चा राजगुरुनगर पुणे येथे दोन लहान मुलींवर अत्याचार करून खून केल्याच्या निषेधार्थ व हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला त्वरित फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी सांगलीत गोसावी समाज व सर्वपक्षीय जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं या आंदोलनाचे नेतृत्व गोसावी समाजाचे नेते आकाश गोसावी यांनी केलं बोलताना म्हणाले राजगुरुनगर पुणे येथे गोसावी समाजाच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार व खून झाला आहे ही घटना दुर्दैवी आहे त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी व फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला चालून त्याला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी विजयनगर चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय दरम्यान जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करून प्रशासनाचे लक्ष वेधले यावेळी या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा द्या या मागणीचं निवेदन जिल्हा अधिकाऱ्यांना देण्यात आलं यावेळी महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते सव्वीस तारखेला संध्याकाळी आम्हाला सर्व समाजाला किंवा सर्व घटक पक्षांना सर्व मित्रमंडळांना कळा असे कळाले की आमच्या गोसावी समाजाच्या दोन चिमुकल्या मुली आठ वर्षाची कार्तिकी व नऊ वर्षाची कार्तिकी व दुर्वा आठ वर्षाची त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करून त्यांचं खून केलं गेलं आणि त्याच पद्धतीनं आम्ही पुन्हा इथे गेलो दोन दिवस इथं नेमकं काय चाललंय काय नाही त्यांनी परप्रांतीय आरोपीला एका धरून आणलेलं आम्हाला सांगितलं की पुण्याचं लॉजवरनं धरून आणले नक्की तो परप्रांतीयच आरोपी पर होता का की कि, किंवा तिथला स्थानिक आरोपी होता का यावर या, या सरकारने थोडंसं लक्ष द्यावं व गोसावी समाजाच्या जे चुमुकल्या मुलींचं जीव गेले त्यांच्यासाठी शासनानं काहीतरी कुठंतरी मोठं कोणतरी मेलं कुठं काही काहीतरी झालं तर त्या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीचा विचार केला जातो आज गरीबातले गरीब, गरीब मुलगी जे भिक्षा मागून आई त्याची घुमत्या भिक्षा मागत फिरत्या आणि पोटांचं मुलांचं पोटांचं जीवनाचं वगैरे आणण्याचा विचार करत असत्या आज त्याचा न विचार करता, करता। आपण को, को, जे काय हे काय चाललंय यासाठी या केसेससाठी फास्टॅग कोर्समध्ये को कोर्टात ही केसेस घ्यावी व यासाठी विशेष सरकारी वकील उज्ज्वलजी निकम साहेब यांची नियुक्ती करावी यासाठी सी आय टी नेमवावी सी आय डी व तसेच अन्य गृहमंत्रालयातल्या जे गोपनीय समिती आहे त्यांना यात घालून या विषयात नेमकं काय आहे काय नाही याचं चौकशी करावी अजून त्या हॉटेल सील केला नाही अजून त्या हॉटेल मालकाला अटक केलेलं नाही याचं कारण काय त्या आरो त्या आरोपीची आय डी आमच्या समोर आली नव्हती म्हणून आम्ही पुण्यात जाऊन रस्ता लोक आंदोलन केलं त्यावेळेला आमच्यासमोर आयडी आणलेली म्हणजे नेमकं काय होतं तीन दिवसानंतर ना आयडी आम्ही दंगा केल्यानंतर नं दिली आणि आरोपी बदलायचं होतं काय एकच आरोपी कसा होता दोन मुलींचं खून झाले त्या आरोपीला आणि अन्य आरोपी जे असतील त्यांना लवकरात लवकर त्यांची शोध घ्यावी अन्यथा आम्ही गप बसणार नाही सर्व पक्षीय सर्व संघटना आज आम्ही सांगली जिल्हा येथे मुकमोर्चा आंदोलन केले हजारोच्या संख्येनं आमच्या माता भगिनी व सर्व बंधू मित्रांनी मिळून सर्व मुकमोर्चा काढलेला आहे आणि कलेक्टर साहेबांना थोड्याच वेळात आम्ही निवेदन देणार आहे हे झाल्यानंतर येणाऱ्या तीन तारखेला आम्ही महाराष्ट्र राज्यातून सर्व समिती सर्व संघटना सर्व पक्षाकडून पुणे राजगुरुनगर येथे मुक मोर्चा जनआक्रोश मोर्चा व टोल नाका रास्ता रोको आंदोलन तीन तारखेला हे करणार आहे तरी शा, शासनाने याची दक्षता घ्यावी व लवकरात लवकर आम्हाला याचा निर्णय द्यावा